तर ही चटपटी तशी भरल्या कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी चार पाच कारली घेतले ही कारली छोट्या आकाराची घेतले जर तुमच्याकडे मोठी कारली असतील तर तुम्ही त्याचे दोन तीन भाग करून ही भाजी बनवू शकता तर मी इथे सुरुवातीला कारली स्वच्छ धुवून घेतली त्यानंतर पुसून घेतली आहे आता कारल्यांचं दोन्ही बाजूंचे जे देठं असतात ते मी काढून टाकले त्यानंतर मधोमध या कारल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचं की जेणेकरून आपण त्याच्यात मसाला भरू शकू कारल्यातल्या ज्या बिया आहेत त्या मी काढून घेतल्या आहेत पण हे ऑप्शनल आहे तुम्हाला या बिया नसतील काढायच्या तरी चालेल आणि तुम्ही बघू शकतायत हे कारले आता आपण त्याच्यात मसाला भरू शकू अशा पद्धतीने हे तयार करून घेतले कारल्यांना मी मीठ लावून घेते तर मी इथे या कारल्यांना अशा पद्धतीने मीठ लावून घेतलं आहे आता एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं त्यावरती चाळणी ठेवली त्यामध्ये हे कारले ठेवायचे आणि झाकण बंद करून हाय फ्लेमवरती साधारण सात ते आठ मिनटं हे कारले छान वाफवून घ्यायचे आता कारले वाफवून होतात तोपर्यंत आपण ह्याचं वाटण बनवून घेऊ वाटण बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात घरातील एका मध्यम आकाराच्या वाटीच्या प्रमाणात पाऊन वाटी, वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले थोडीशी शे त्यात कोथिंबीर टाकायची एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन ते तीन चिंचेचे तुकडे टाकून घेतले चिंचेचा जे चिंचोक्या असतात ते काढून घेतलेल्या आहेत चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि यातच पाववाटी भाजून घेतलेलं सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतला आता ह्यात अर्धा चमचा हळद एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट एक चमचा धने पावडर चवीपुरता मीठ आणि एक ते दोन चमचे गुळाची पावडर टाकून घेतली जर गुळ पावडर नसेल तर इथे आपण किसून किंवा कि चिरून घेतलेला गुळही वापरू शकतो आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला थोडंसं जाडंभरडं असं वाटून घ्यायचं आहे तर हे पहा हे वाटण मी मिक्सरमधनं थोडंसं बंद चालू करत फिरवणं अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे तर आता इथे वाटण तयार आहे आता पाहू आपले कारले शिजलेत की नाही ते आता साधारण सात आठ मिनटं झालेले आहेत कारल्यांवरचं झाकण उघडून पाहिजे हे पहा कारले आता वाटत वाटतंय तर मी चमच्याने हे चेक करून पाहते काट्या चमचा टोचून पाहिला तर अगदी अलगत त्या कारल्यांमध्ये जातोय म्हणजे कारले छान शिजलेत आता हे कारले बाजूला काढून घ्यायचे आणि थोडेसे कोमट होऊ थो द्यायचे कारण आपल्याला याच्यात मसाला भरायचा आहे तर अगदी गरम गरम मसाला भरू शकत नाहीत नाहीतर हाताला चटका लागू शकतो कारले थोडे कोमट झाल्यानंतर ह्याच्यात मसाला भरून घ्यायचा भरपूर वाटण ह्याच्यात भरायचं म्हणजे कारल्याची टेस्ट खूप छान लागते जेवढं शक्य होईल तेवढं अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून मी हे वाटण यात भरून घेते तर हे छोटे छोटे कारले आहेत तरी एका कारल्यात साधारण दोन ते तीन चमचे भरेल एवढं मी वाटण भरून घेतलं आहे अशा पद्धतीने वाटण ह्या कारल्यांमध्ये भरलं आणि त्यानंतर याची जी, जी आपण भाजी बनवणार आहोत ती भाजी अजिबात कडू होत नाही हे जे वाटण आहे याची टेस्टसुद्धा त्या कारल्यांमध्ये उतरते आणि दुसरं म्हणजे आपण चिंच गुळ ह्यासारख्या चटपटीत जिन्नस आपण याच्यात वापरले त्यामुळे ह्या भाजीची चव खूप छान लागते कारले भरून झाले आता इथे मी एक जाड कढई घेतली त्यात दोन चमचे तेल टाकून घेतलं आता याच्यात आपण जे भरून घेतलेले कारले आहेत ते ठेवायचे मसाला भरलेला भाग वरच्या दिशेने येईल अशा पद्धतीने हे कारले मी इथे ठेवले त्यानंतर ताटात जो मसाला किंवा वाटण शिल्लक होतं ते सुद्धा या तेलात टाकायचं आता हे वाटण या तेलात आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे पण हे हलक्या हाताने परतायचं कारण वाटणासोबत हे कारलेसुद्धा परतले जाणार आहेत तर अशा पद्धतीने अगदी सावकाश मी हे वाटण परतून घेते तर हे पहा हे वाटण इथे परतून झालेलं आहे आता ही भाजी बनवायला आपल्याला इथे पाणी वापरायची अजिबात गरज पडत नाही कारण बऱ्याचदा पाणी टाकल्यामुळे सुद्धा कारले कडू लागू शकतात तर इथे मी झाकण ठेवलं गॅसची फ्लेम लो केली आणि लो फ्लेमवरती पाच मिनटं हे कारले किंवा ही जी भाजी आहे ही वाफवून घेतली हे पहा पाच मिनटानंतर जे वाटण आहे ते आणि कारलेसुद्धा छान खरपूस असे तयार झालेले आहेत आता हे कारले पुन्हा हलक्या हाताने थोडेसे उलटून घेऊ कारण हे कारले सगळ्या बाजूने छान वाफवले गेले पाहिजे आता पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं लो फ्लेमवरती ही भाजी वाफवून घेते पुन्हा पाच मिनटानंतर झाकण काढायचं आणि आपली ही जी कारल्याची भाजी आहे तुम्ही बघू शकता की ती छान खरपूस अशी तयार झालेली आहे हे वाटण खूप छान लागतं आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही शिवाय कारले शिजायलाही खूप वेळ लागत नाही कारण आपण आधीच ते वाफवून घेतलेले असतं तर अगदीच पंधरा ते वीस मिनटात आपली ही कारल्याची भाजी तयार होते त्यासाठी इथे मी पाव किलो कारले घेतलेत आणि ते अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत कारले जर कोवळे असतील तर त्याच्या बिया काढून घेण्याची गरज नाही त्यानंतर याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं आणि हे मीठ ह्या सगळ्या कारल्यांमध्ये एकजीव करून घेतलं मीठ हे एकजीव झाल्यानंतर ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक, एक दहा मिनटं हे असंच राहू द्यायचं दहा मिनटानंतर ह्या कारल्यांमध्ये मीठ छान शोषलं गेलेलं आहे आता हे कारले मी थोडेसे पिळून घेणार आहे यामुळे काय होईल त्याचा कडवटपणा थोडासा कमी होईल तुम्हाला जर हे कारले पिळून घ्यायचे नसतील तर तुम्ही डायरेक्टसुद्धा याची भाजी बनवू शकतात तर अशा पद्धतीने मी हे कारले छान पिळून घेतलेले आहेत त्याचं जे कडवट पाणी आहे ते बऱ्यापैकी आता निघून गेलेलं आहे त्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं त्यानंतर त्याच्यात आपल्याला पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे मोहरी चांगली तडतडली की मग अर्धा चमचा जिरं टाकायचं आता एक बारीक शिरून घेतलेला कांदा इथे टाकून घेतलेला आहे कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे अगदी एक ते दीड मिनटं हा कांदा मी या तेलामध्ये छान परतून घेतला कांदा परतत असतानाच मी याच्यात कारल्याचे जे आपण काप करून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घेतले आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आता याच्यात आपल्याला थोडीशी चिंच टाकून घ्यायची तर साधारण एक ते दोन चिंचेचे तुकडे मी याच्यात टाकून घेतलेले आहेत आणि पुन्हा हे छान येचीव करून घेते अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हे कारले परतून घेतलेले आहेत त्यानंतर झाकण ठेवायचं आणि कारले अर्धवट शिजतील इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे त्यानंतर साधारण पाच ते दहा मिनटं अगदी मंद गॅसवरती झाकण ठेवून मी हे कारले शिजवून घेतले कारले जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले आहेत आता पुन्हा हे छान एकजीव करून घेते आता हे कारले छान परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेले आहे त्यासोबतच चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलं आहे आणि गुळ आपन मी इथे टाकून घेतलेला आहे तर हा गुळ आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो मी साधारण दोन चमचे भरेल एवढा गुळ इथे टाकून घेतला आहे हा गुळ आपण किसून इथे टाकायचा आहे त्यानंतर हे सगळं एकजीव करून घेते एक दोन मिनटं फक्त मी हे छान परतून घेतलेलं आहे आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे तर शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे तुम्ही अशीसुद्धा ही भाजी खाऊ शकतात खूप छान लागते पण मी इथे थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे साधारण पाववाटी एवढा मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट टाकायचा नसेल तर तुम्ही इथे पीठ सुद्धा भाजून टाकू शकतात ती भाजीसुद्धा खूप छान लागते आता अगदी दोन मिनटं मध्यम गॅसवरती हे परतून घेतलंय आणि अशा पद्धतीने आपली कारल्याची ही भाजी इथे तयार झालेली आहे यासाठी इथे मी काही कारले घेतले आणि ते स्वच्छ धुवून घेतले कारले स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर या पद्धतीने थोड्या मोठ्या तुकड्यांमध्ये ते कट करून घ्यायचे आता या कारल्यांमधल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने याच्यात होल करून घ्यायचं आहे जेणेकरून त्याच्यात आपण मसाला भरू शकू आता मसाला बनवण्यासाठी किंवा जे वाटण आहे ते बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी पाववाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा पूट घेतला आहे त्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अर्धा चमचा हळद एक ते दोन चमचे लाल तिखट अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे थोडीशी कोथंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता हे सगळं छान वाटून घेते हे पहा वाटण इथे तयार झालेलं आहे आता ह्याच वाटण्यामध्ये मी थोडंसं चिंचगुळाचं पाणी टाकून घेतलं आहे चिंच आणि गूळ एक दहा मिनटं पाण्यात भिजत ठेवला होता ते पाणी मी इथे टाकून घेतलंय आणि मिक्सरमधनं हे सगळं वाटून घेतलंय आता हे जे सारण आहे हे अशा पद्धतीने आपल्याला या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे हे पहा ह्या पद्धतीने ह्या कारल्यांमध्ये मी हे सगळं सारण भरून घेतलेलं आहे त्यानंतर एका कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घेतलं तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं आता याच्यात एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे आता याच्यामध्ये जे थोडंसं वाटण शिल्लक होतं ते वाटण मी टाकून घेतलं आहे यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे हे वाटणसुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे हे सगळं छान परतून झालं की आपण जे कारले भरून घेतले होते ते ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत हे पहा अशा पद्धतीने मी हे सगळे कारले ह्या पोडणीमध्ये या पद्धतीने टाकून घेतलेले आहेत वरून अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून हे कारले आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान शिजून घ्यायचे इथे मी काही कारले घेतले ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि हे कारले अशा पद्धतीने गोल गोल मी ह्याच्या चकल्या कट करून घेतलेल्या आहेत चकल्या कट करून झाल्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं ठेचून घेतलेला लसूण टाकून घेतला आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला आता हे सगळं आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे कांदा परतत असतानाच याच्यात कारल्याच्या ज्या आपण चकल्या बनवून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि अशा पद्धतीने हे सगळं छान इंचीव करून घेतलं आता याच्यातच आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे साधारण पाच मिनटं मी हे छान वाफवून घेतलं आहे आणि कारल्याच्या ह्या ज्या चत्त्या आहेत त्या छान शिजलेल्या आहेत त्यातच मी अर्धा चमचा हळद एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे यानंतर थोडीशी कोथंबीर टाकायची एक ते दोन चमचे साखर टाकून घेतली आहे दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं छान एकजीव करून आहे आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती दोन तीन मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची अशा पद्धतीने कारल्याच्या भाजीचे प्रकार या व्हिडिओमध्ये आपण बघितले जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक शेअर सब्सक्राइब जरूर करा पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय